तुझाच व्हावा गौरव सोहळा, तुझाच व्हावा गौरव सोहळा, चारही दिशा तुझेच वाजावे चौघडे सनई. परिवर्तन चळवळ माझे आई, कसा होऊ तुझा उतराई. परिवर्तन चळवळ माझे आई, कसा होऊ तुझा उतराई. जे ना देखे रवी ते देखे कवी, जे ना देखे रवी ते देखे कवी. माझी चार भाषणं एकीकडे, माझी चार भाषणं एकीकडे आणि आमच्या चळवळीच्या कवी, गीतकार, गायकांची गायलेली एक रचना एकीकडे, अशा शब्दात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला कवी, गीतकार, गायकाचा गौरव हा उगाच नाही. कविता सर्वव्यापी, कविता सर्वव्यापी, कविता सर्वसमावेशक, कविता आमची, कविता तुमची, कविता आमची. कविता सर्वव्यापी, कविता सर्वसमावेशक, कविता विश्व व्यापून घेणारी, कविता आमची, तुमची, सर्वांची.
जिला कोणतीच सीमा नाही, जी जाती, धर्म, वर्ग, प्रांत, भाषा सारे भेदून माणसाच्या काळजाला माणुसकीने भिडते अशा चला जाऊ कवितेच्या गावा, चला जाऊ कवितेच्या गावा या बहुजन समाजाच्या सामाजिक चळवळीचं चॅनल, आपलं चॅनल परिवर्तनवादी भारत अर्थात pbnews च्या विशेष कार्यक्रमाचा प्रारंभ रविवारी होत आहे. रविवारपासून हा चला जाऊ कवितेच्या गावा हा कार्यक्रम घेऊन आपण येत आहोत. या विशेष कार्यक्रमाचे प्रारंभाचे कवी जे बहुभाषिक वक्ता आहेत, कवी, गायक, समाजसेवक म्हणून परिचित आहेत, ज्यांनी हिंदी, मराठी, बंगाली, अहिराणी व तेलुगू भाषेतून विविध गाणी गायली आहेत आणि आजही ते कानडी आणि रशियन भाषेचा अभ्यास करत आहेत, ती भाषा शिकत आहेत. असे बहुगुणी बहुआयामी व्यक्तिमत्व ज्यांनी काव्यविश्वामध्ये आपली एक वेगळी ओळख निर्माण केली, ज्यांची तीन साहित्यिक अपत्य आलेली आहेत, काव्यसंग्रह आलेले आहेत, अरुणोदय, मन एवढंसं खानदेश, ये आईने तू बता देना, ही तीन काव्यसंग्रह ज्यांची प्रचलित आहेत, ज्यांना त्यांच्या बहुमोल कार्यासाठी विविध पुरस्कारांनी गौरवण्यात आलेलं आहे, ज्यांना मंत्रालय वार्ताचा कलाभूषण पुरस्कार, परिवर्तनक लोकचळवळीचा राज्यस्तरीय रमाई आंबेडकर पुरस्कार, महाराष्ट्र खानदेश विकास मंडळाचा आदर्श शिक्षण पुरस्कार या पुरस्कारासह अनेक पुरस्कार प्राप्त आहेत, ज्यांनी अनेक महाविद्यालयात विविध विषयावर व्याख्याने दिली आहेत, कविता गायन केलं आहे, ज्या त्याचबरोबर नाटक आणि एकांकीमध्ये ज्यांनी अभिनय केलेला आहे, जे स्वतः डोंबिवली येथील महिला महाविद्यालयात प्रभारी प्राचार्य म्हणून ज्यांनी काम केलं असे इंग्रजीचे प्राध्यापक प्राध्यापक डॉक्टर अरुण अहिरराव सर हे आपल्या प्रारंभीच्या कार्यक्रमात सहभागी होत आहेत. मी सर्वांना विनंती करतो की आपण हा आगळा वेगळा कार्यक्रम जो की आपल्या चळवळीच्या यूट्यूब चॅनलवरती पी बी न्यूजवरती परिवर्तनवादी भारत या न्यूजवरती आपण प्रसिद्ध करत आहोत. सर्वांनी तो अवश्य बघावा, आपल्या प्रतिक्रिया द्याव्या आणि सहभागी व्हावं. धन्यवाद. भेटूया रविवारी.
Line in.